तुमचे फिंगरप्रिंट आहे.
हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर कसे आहेत सगळे? तर बघा आत्ता संध्याकाळच्या आठ वाजलेले आहेत आणि साहेब पण आत्ता आलेले आहेत. भिजलात काय तुम्ही?
थोडं वेळ.
अच्छा, आणि थोडं नीट बसा की गणपती बाप्पा दिसायला लागले. तर आज काहीतरी आहे गोकुळाष्टमी. तर आता इकडं काय जन्माष्टमी जन्माष्टमी चालली. तर श्रीकृष्ण गोकुळाष्टमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. श्रीकृष्णाचा जन्म झाला तर आज आमच्याकडे काहीतरी स्पेशल झालं. तर आता बघा तुम्ही आज आमची राधा कशी नटलेली आहे. तर ही बघा राधा आमची. शाळेला सुट्टी होती आज, छान असं तिला तयार व्हायचं होतं, म्हटलं हो. कशी दिसतेय कमेंटमध्ये सांगा आमची राधूबाई. बऱ्याच जणांनी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये घेऊ नका, पण काय मुलं आपली फॅमिली व्हिडिओमध्ये आल्याशिवाय आपल्या व्हिडिओला व्ह्यूज कसे येणार आहेत.
हम्म.
तर तुमची राधा कशी दिसतीये काय जरा दिष्ट बिष्ट काढा, लय गोड दिसतीये पोरगी आज आमची. स्वतःची स्वतः तयार झाली बरं का ती. आणि कृष्ण आमचा बसलाय तिथं रुसून. कुठे गेला कृष्ण आमचा?
कृष्णा.
ठीक आहे, बंद.
रुसून बसलाय. त्याला कुठं कुठं दहीहंडी फोडायला बघायला जायचंय. तर राधा तयार झाली आहे. तर राधाने लुक कसा केला आहे एकदा बघा तुम्ही. राधाचा लुक सगळा, केस बिस स्टाईल, गोल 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 फिरवा. आणि हे बर का, हे कुणी काय म्हणायच्या आधी मीच सांगते.
पडलं ते.
कुठं पडलं? हा इथं पडलं.
तिथंच पडलं असं.
हे जे आहेत ना हे फुलाचे दागिने अं, तिच्या मावशीचे आहेत बरं का, लग्नातल्या हळदीचे, माऊचे तिच्या. त्यांनी त्यांची हो चुकून नाही आले, तिनं काढून ते तिथं बेडवरच ठेवले, आम्ही घेऊन आलो, कारण असं कधीतरी उपयोगी पडतं मुला मुलीसाठी माझ्या.
चुकून ते आमच्याकडे आलते, मग आम्ही त्यांना वापस.
आणि तिला तयार बियार व्हायची अशी आवड आहे, तर मी ते घेऊन आलते तिचे दागिने बरं का हे हळदीचे. तर हे बघा त्याच्यामध्येच हे बिंदी आहे मस्त असं. काय बनलंय बाळा आज तू? राधा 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 कानातले आहेत, हे वरचं गळ्यातलं आहे.
राधा.
आणि राधा गंध कशी लावती तसे गंधाचे टिपके तिचं ती लावली आहे बघा. बाळा अजून थोडंसं पुढे यायला पाहिजे होतं ना ते.
हा,
चहाचं बघा ना.
हा अच्छा.
मला वाटलं होतं पण मी विसरले.
तर बघा राधाबाई आमची मस्त अशी तयार झाली. जाऊ दे, आपली हाऊस झाली नाही, मुलाबाळांची हाऊस करायची आणि ती स्वतः तयार होतीये तर कशाला. तिला जे पाहिजे होतं ते काय घरात होतं सगळं अवेलेबल, जे विकत काही आणलं नाही तिनं, जे घरात आहे त्या अवेलेबल वस्तूंमध्येच तिनं केलेलं आहे.
हॅलो, आपल्या फ्लॅटचं का?
तर आता आठ वाजलेत, खूप कंटाळा आलेला आहे स्वयंपाकाचा, पण केल्याशिवाय पर्याय नाही आहे, करावंच लागते.
भाजी थोडी चुरवली दादा.
Okay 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 okay. त्याला असं बाहेर जायचं होतं, पण बाहेरचं चांगलं नाही आहे. त्याला म्हटलं नाही जायचं, मित्रांची संगत गुण वगैरे काही नाही पाहिजे. मला कुणीतरी कमेंट केली होती, तर मी खरंच साडीवरच असते. ज्या दिवशी सुट्टी असेल आणि घरी असेल मी त्या दिवशीच गाऊनवर असते, माझे व्हिडिओ असतात गाऊनवर. तर ठीक आहे, ज्यांनी कुणी कमेंट केली होती त्या ताईंसाठी सांगते की हे बघा साडीवर आहे मी. आणि आमचे जावई बापू पण, आमचे साहेब <laughs> जावई बापू साहेब आमचे आत्ताच आलेले आहेत. तर हे बघा त्यांनी पण व्यवस्थित आहे, त्यांच्याबद्दल नाही आली कमेंट, तर माझ्याबद्दल आलती की ताई साडी घालत जावा. तर हा साडी घालते आणि बघा आता साडीमध्ये कशी दिसते ते सांगा आता तुम्ही. साडी असते रेग्युलर, कारण मला स्वतः व्हिडिओ आवडत नाही जास्त गाऊनवर, कारण बघणारे आपलेच असतात आणि नावं ठेवणारे पण आपलेच असतात ताई, म्हणून मी सहसा व्हिडिओ गाऊनवर हे करत नाही. पण काय होतं, बाहेर दही अंडीचा गोंधळ चालू आहे, माझा आवाज येत नसेल जर आमचेच नावं ठेवणारे, बघणारे बी आमचे नावं ठेवणारे बी आमचेच असते, कारण मलाच जास्त आवडत नाही. पण काय होतं, मला कामामुळे वेळ नाही जमत व्हिडिओ काढायला. बघा आता दोन दिवस झालं व्हिडिओ जमला नाही काढायला, तर मग प्रॉब्लेम होतो, म्हणून मग शॉर्ट व्हिडिओ आहे त्या ह्याच्यामध्ये काढायचा प्रयत्न करत असते मी. तर चला आता चहा प्यायचंय, सव्वा आठ झालेले आहेत. आल्यानंतर थोडं लेकीचं फोटोशूट वगैरे केलं, फोटो काढला, छोटे छोटे असे व्हिडिओ काढले छान असे, कारण बराच वेळ झाला लेकरू माझं तयार होतंय. चार साडेचार पाच वाजल्यापासून तयार होतीस का बाळा तू? पाच वाजल्यापासून तयार होते, मग तिचा व्हिडिओ तर काढलाच पाहिजे होता, कारण छान असं दिसत होती. आणि आपल्या मुलांची हौस आपणच करायची सगळ्या गोष्टीची, परिस्थिती कशीही असली तरी सगळे हौस झाली पाहिजे मुलाबाळांची आपली. तर चला पहिले आपण चहा घेऊया. राधा आता रेसिपी काही टाकलेली नाही आहे, जमतच नाही आहे रेसिपी टाकायला, कधी टाकावं अजिबात जमत नाही आहे. का कामाने खूप हे होतोय, त्यात पाऊस चालू आहे, पावसात वेळ जातोय, गाडी भेटत नाही लवकर, बस भेटत नाही याय जायला. आहे जावई तुमचा देखना, त्या सलमान सारखा चिकना. तर राधा बघा आली गंगूबाई बनून.
काय ग, कसं म्हणते?
तुमचं झालं का जेवण?
फ्रेश दिसतो चेहरा आज माझा.
हो बघा तिचं फ्रेश दिसतोय चेहरा, हाच मेकअप भरपूर केला होता ना म्हणून फ्रेश दिसते.
नाही, चेहऱ्यावर जरा ग्लो आलाय. नाही नाही, फक्त पावडर लावला होता.
लिपस्टिक लावली.
ते लिपस्टिक नव्हती, ते लिप बाम होतं.
चला, तुमचं झालं का जेवण सांगा पटकन.
मी लिपस्टिक लावत नाही कधी.
आज दहीहंडीचे गोकुळ अष्टमीच्या सगळ्यांना शुभेच्छा दिल्या होत्या मी मगाशीच. देवपूजा वगैरे आज सानवीनी केली, हळदीचा लेपन केलं होतं. खूप छान अशी रांगोळी काढली होती. पण काय लेकरं असे आहेत की सोसायटीतले त्यांना बरंच वाटत नाही आहेत.
गाडी फिरवली पूर्ण त्या रांगोळीवरनं.
मोठे तर तसे मोठे तर तसेच आहे ती आणि बारके बी तसेच आहे ती. एवढी सुंदर पोरीनी रांगोळी काढली होती, किती वेळची मेहनत घेऊन.
गाडी फिरवली पूर्ण.
आणि कसली गाडी खेळत घेऊन आली ती पोरगी एक लहान,
मुद्दाम ना, मुद्दाम ना.
आणि गेली ती गाडी त्याच्यावर.
ती तेजसची मम्मी आहे ना, ते त्यांची पण पाय पुसून पुसली होती.
कसलं मोबाईल
तरी बी तुम्ही भीत नाही आहे, असं बघून तसं बघून घाबरत नाहीत पोरं माझे, घाबरत नाहीत पोरं.
कसं बघते मम्मी आमची. ला
पोरं घाबरत नाही, नवरा घाबरत नाही, कोणी घाबरत नाही, दोन्ही लेकरं घाबरत नाहीत, नवरा पण
पोरगी नाही, पोरगी नाही, पोरगी
नाही, मी घाबरते तुला.
नाही घाबरत.
पोरगी घाबरत नाही मी.
हम्म. आता एवढी तयार झाली पण एक फोटो माझ्यासोबत काढली नाही.
लय हुशार आहे, लय हे आता म्हणून आम्ही तासईला
अगं तुझ्यासोबत असते ना ग, यावेळेसच
तर
परमिशनच
विसरले ना ग.
चला Good night.
नको बोलतो.
Video काय आजचा एवढा खास नाही या, असाच काढलेला होता.
त्या दिवशी
तर चला आपला आता
बाबरे कसं करायला
जीवनकथा चालू करायचा आहे. उद्याच्याला बहुतेक चालू होईल, पहिला व्हिडिओ उद्याच्याला येईल. आतापर्यंत सपोर्ट केला तसं आपल्या जीवनकथा, मी केलेला संघर्ष, स्वामींची साथ, आईवडिलांची साथ आणि साहेबांची त्याहून साथ सगळ्यांपेक्षा बघायला विसरू नका.
भिंत दाखवली. बाय
तर चला, श्री गुरुदेव, गुड नाईट सगळ्यांना, बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.
आणि खूप छान छान कमेंट करतेत बरं का. आत्ता पण साडीच आहे बघ बघा.
पप्पा कवर काय?
बाय, श्री गुरुदेव.